विभागीय स्तर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह संकुल निंभोरा अमरावती येथे आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. 26 नोव्हेंबर 2025 रोजी संविधान दिनानिमित्त आणि आपल्या भारतीय संविधानाला 75 गौरवशाली वर्ष पूर्ण झाल्याबद्दल शासन नियमावलीनुसार, निर्देशानुसार कार्यक्रम घेण्यात आले आणि 26 नोव्हेंबरपासून ते 26 जानेवारीपर्यंत आता हे कार्यक्रम ओघावणे आपल्याला या संविधानाच्या माध्यमातून, समता बंधुतेच्या माध्यमातून घ्यायचे आहे.
भारतातील सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विश्वास, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
आणि संविधानाने खऱ्या अर्थानं आपल्याला, मला असं वाटतंय की ही संधी दिली आहे की आपण आपल्या कलागुणांना वाव दिला पाहिजे आणि विद्यार्थ्यांना आपल्याकडूनच प्रेरणा मिळाली पाहिजे, कारण आपण त्यांच्यापेक्षा वयाने मोठं, भलेही क्वालिफिकेशन, एज्युकेशन, आजचा IT world याच्यामध्ये आपण त्यांच्याशी कम्पॅरिझन नाही करू शकत. इनफॅक्ट it is म्हणजे रिअल फॅक्ट आहे ती. पण आपले जे अनुभव आहेत ते त्यांच्यापेक्षा जास्त आहे. आपलं वयोगट जो आहे, आपला जो एक्सपर्टाईज आहे आपल्या अनुभवातून, तो त्यांच्यापेक्षा जास्त असल्यामुळे या माध्यमातून आपण, मला असं वाटते की त्यांच्यापर्यंत तो संदेश पोहोचवला पाहिजे. पण प्रगती ही तुम्हाला गावात जाऊन दिसते. आपण सगळे म्हणजे मला असं वाटतं 99% इथे बसल्या हॉलमध्ये एवढे बसलेले स्त्री पुरुष आहेत, त्यातले 99% लोक खेडेगावातून आलेले, इन्क्लुडिंग मी.
तुम्ही खेडेगावात अजूनही जाऊन परिस्थिती बघा, गडचिरोली, छत्तीसगड, फॉर that matter आम्ही झारखंडमध्ये काम केले, मी नेव्हीमध्ये असतो. तिथल्या परिस्थितीमध्ये 75 वर्षात खूप काही चेंजेस नाही झाले. मग प्रगतीचा जो भाग आहे तो आम्ही कसा स्वीकारतो? याच्या मागचे कारण हे आहे की मागच्या 15 ते 16, 17, 18 वर्षापासून फक्त आणि फक्त परराष्ट्रीय धोरण, आर्थिक, काय म्हणतात, हे सकारात्मकतेनं आपण स्वीकारणं आज खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. बुद्धांचं पंचशील आणि बाकी राष्ट्रांमधल्या संविधानाचा अभ्यास करून, छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रशासनाचा अभ्यास करून बाबासाहेबांनी आणि त्यांच्या टीमनी, फॉर that matter, मला सगळ्यांचे नावं माहीत नाही, माहिती असेल तरी आता सध्या लक्षात नाही, पण बाबासाहेबांचं नाव याच्यासाठी लक्षात आहे, कारण त्यांची जी भूमिका होती ती प्रत्येक गोष्ट स्वीकारण्याची होती. पंचशिलामधून, बुद्ध धर्मामधून, शिवरायांच्या ऍडमिनिस्ट्रेशन मधून आणि South Africa, Australia, America, England अशा, जपान फॉर that matter छोटंसं राष्ट्र आहे, तिथून त्यांनी त्यांच्या संविधानाचा अभ्यास केला.
विभागीय स्तर वसतिगृहातील कार्यक्रम संपवून मग आम्ही निघालो आमच्या सन्माननीय प्रादेशिक उपायुक्त कार्यालयाद्वारे, सन्माननीय सहाय्यक आयुक्त कार्यालयाद्वारे आणि शिवाजी कला आणि वाणिज्य महाविद्यालयाद्वारे आयोजित कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी. कार्यक्रमानंतर लगेच रॅलीच्या माध्यमातून शिवाजी महाविद्यालयापासून ही रॅली आणि हा संविधानाचा रथ आम्हा सर्व संविधानाच्या पाईक आणि बंधुबांधवांच्या माध्यमातून, कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून पोहोचला डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या पुतळ्याजवळ. त्या परिसरामध्ये त्यांना अभिवादन, हारार्पण, माल्यार्पण करण्यात आले आणि या रॅलीची, संविधानाच्या या जागराची तिथे सांगता झाली. पण हा प्रवास संविधानाच्या नवीन आणि जुन्या, त्यासोबतच आधुनिकतेला जोडणाऱ्या या संपूर्ण समता, बंधुता, न्यायाच्या जागराला आपल्याला अखंड आणि निरंतर ठेवायचं आहे. त्यामुळे 26 नोव्हेंबर 2025पासून ते 26 जानेवारी 2026पर्यंतच्या कालावधीमध्ये शासनाद्वारे विविध कार्यक्रम, उपक्रम घेण्याबाबत निर्देश आणि सूचना प्राप्त झालेल्या आहेत आणि त्यांच्या माध्यमातून वसतिगृह, निवासी शाळा आणि सामाजिक न्याय विभागासोबत महाराष्ट्र शासनाचे इतरही कार्यालय आणि विभाग संविधान दिन, संविधान जागर आणि संविधानाची सकारात्मक स्वीकृती जी नवीन पिढीला प्रेरणा देणारी ठरणार आहे, ते आम्ही नक्कीच करणार आहोत. धन्यवाद.